सन्मान केला जाणार आहे. या ठिकाणी जागतिक विजेते पहलवान विलास देशमुख वाईकर यांचं या ठिकाणी आगमन झालं. आपलंही आयोजक कमिटीच्या वतीने सहकार सहर्ष असं स्वागत आहे.
सुटला सुटला पासष्ट आणि पासष्ट मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते.
आपण स्टेजवरती यायचं आहे. आपलाही या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे.
जुना हिंद केसरी देशमुख पठ्ठा मैदान, समस्त ग्रामस्थ एकसष्ट फाडा माळशिरस आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातला गट क्रमांक सेकंड लास्ट पासष्ट पळतोय आणि पासष्ट मध्ये सुंदर अशी लढत लढत झाली. सर थर्ड अंपायरकडे निकाल केला.
घ्या रामभाऊ बाहेर घ्या, ताते आई बाहेर घ्या. चला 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 प्रेक्षक बाहेर घ्या.
बापू बापू
चला प्रेक्षक चला, मैदान मोकळं करून घ्यायचं आहे.
शेवटचा गट सहासष्ट आणि सहासष्ट मध्ये एकूण नऊ गाड्या आहेत. नऊ गाड्या लावून घ्या. एक वरती राजनंदिनी नंदुभाऊ सागडे गराडे, दोन वरती शंभू ग्रुप पासष्ट पासष्ट निमगाव, तीन वरती नाथसाहेब प्रसन्न भैया ड्रायव्हर गुणावरे, चार वरती सरकार बापूसाहेब अंबाजी लिंबाजी राम प्रसन्न टेंभुर्णी, पाच वरती लमान बाबा प्रसन्न सत्यजित राजेंद्र मसुगडे धर्मपुरी, तास क्रमांक सहा वरती नाथसाहेब प्रसन्न किकवी बन्नी जय हनुमान प्रसन्न संदीप हरवले भागवत मोरे बादशाह ग्रुप धामणी तुळजापूर, तास क्रमांक आठ सात वरती स्वर्गीय संकेत भाऊ वाकड मोशी स्वर्गीय शिवाजगर ग्रुप वाकड मुरुम, आठ वरती आई काळूबाई प्रसन्न पैलवान चंद्रकांत भाऊ मांगडे अक्षय बापू काशीद प्रमोद शेठ भिलारे मांगडेवाडी कात्रज आणि नऊ वरती मसवर्सन लोणी प्रवरा पुष्पा नाथसाहेब प्रसन्न फौजी ग्रुप अहिल्यानगर एक्सप्रेस शिव. हा या मैदानाचा शेवटचा गट सहासष्ट आणि सहासष्ट मध्ये एकूण नऊ गाड्या.
मुंबई ठाणे रायगड पालघर संघटना बैलगाडी संघटना अध्यक्ष संदीपभाई माळी भोपर यांचं या ठिकाणी आगमन झालं. आपल्या आयोजक कमिटीच्या वतीने सहर्ष असं स्वागत आहे. आपण स्टेजवरती यायचं, आपला या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे.
मयूर शेठ पलीकडे नऊ नंबर तासाव पण गाडे मागे लक्ष द्या. ऐका बापू शेवटचा गट ऐका. एक वरती राजनंदिनी नंदुभाऊ सागडे गराडे, दोन वरती शंभू ग्रुप पासष्ट पासष्ट निमगाव, तीन वरती नाथसाहेब प्रसन्न भैया ड्रायव्हर गुणावरे, चार वरती सरकार बापूसाहेब अंबाजी लिंबाजी राम.